नमस्कार, शुभ संध्याकाळ. बघा, आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू करायचा आहे आता. झाली तयारी सगळी बघा, तयारी बघा.
सगळं मांडले.
बघा कशी झाली तयारी, कमेंट मध्ये सांगा.
तिथं नथ नथ ठेवायची राहिली ना.
हा, न- ठेवायची आहे. दाखवा की हे सगळं. बघा सगळ्यांचं मेकअप ही.
ही वहिनींचा मेकअप बघा. पुरी पण नटल्या.
बाई या इकडं. बघा इकडं आत्या आल्यात आमच्या, सगळ्यात मोठ्या सासूबाई ह्या.
दिसतात इकडे इकडे बघायचं मोबाईल मध्ये.
अजून बारक्या जावेचं आवडतंय ते आवडते अजून.
त्या मोठ्या वहिनी सगळ्यात.
काय झालं?
चला.
हा, सगळ्यांनी कुणी काय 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 काय
काय करायचं बाय बाय काय करायचं बाय तुम्हाला माहिती आहे.
सगळ्याचा व्हिडिओ करायचा हो सर. काकी हा, एकदा खायला दे.
घ्या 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 घ्या, पटापटा पटापटा माणसाला स्वयंपाक पाणी करायचं.
वन वाटा वन.
अगं इथं उभा राहा की तिथं फोटो काढायचा आहे, ते युट्यूबला जायचंय.
व्हिडिओ काढायचा आहे बाय.
रंजा, इथं उभा राहा, वाण घेऊन नाव घे.
हा, वाण घ्या हाताचं नाव घे.
दौंड दौडून आला या पारी, त्यांनी दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगचं, वाडा बांधते भिंगचं, वाड्यात वाड सात वाड, मधल्या वाड्यात पाळणा, पाळण्यात पाळण्यात बाळ, बाळाचा डबी, डबीत होता पैका, भीमराव जगतापचं नाव घेते सारी मंडळी आहे.
संक्रांती दिवशी बस का?
तुझं नाव घ्यायचंय होय.
हा, या. घ्या मामी.
अगं बाबा, आठवू दे की मला. अं,
मी ऐकते माग.
मला आठवण आहे, नावच आठवण आहे मला.
बाया, फोटो काढ रे.
अं, बुद्धांच्या प्रतिमेला हार घालते वाकून. अं, टिंब संदीप रावांचं नाव घेते तुमचा मांडव.
फरसाण कुठे आहे?